प्रकाश, प्रकाश परंतु गद्दारी हा जो कलंक आहे त्यांनी किती जरी तुम्हाला सांगतो देवचा साबण आणला आणि सिल्कचा जरी साबण आणला तरी त्याच्या तोंडावरचा कलंक पुसणार नाही चिन्न मशाला आहे आई अंबाबाईचा प्रसाद आहे हा ही जगदंबेची तुळजा भवानी आईची अशी पेटवा ती पुढच्या गद्दाराच्या गुणाला आग लागली पाहिजे एवढा लक्षात ठेवा की साधू संताचा जणू युगपुरुषाचा अवतार असल्याचा आव्हान होतो ती तर खरं तर सर्व किती अमावश्यालाच जलंमलं मी सांगतो तुम्हाला आणि मला कळलं गुवाहाटीत भंडन झालं यांनाच चोप दिला दिसत खरं आहे ना मी शिवसेनेचा युवासेनेचा राज्याचा सडेतोड वक्ता रणजित बागल मी आहे पंढरपूर जिल्हा सोलापूर आमचं गाव आणि मला पक्षानं आपल्या मतदारसंघामध्ये पाठवलेलं आहे या गद्दाराला तुम्ही जे काही गाडायचं कार्यक्रम लावलाय त्याच्यामध्ये चार पाट्या मीही टाकाव्या असं पक्षाला वाटतंय आणि त्या दृष्टिकोनातून मी आपल्या मतदारसंघामध्ये आलो आहे आता मी बोलायला चालू करतो या सभेचे प्रमुख असे आपले सर्वांचे लाडके उमेदवार आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं कायमच आपल्या लढाऊ वृत्तीनं आणि लढवय्या बाण्यानं अनेक संकट झेलून अनेक अशा कूटनीतीला खऱ्या अर्थानं त्या त्यावेळेस ठोसास ठोसा देऊन आपल्या कारखान्याचा नाव लौकिक संबंध राज्यामध्ये तयार केला असे आदरणीय उमेदवार श्री के पी पाटील साहेब मंचावर बसलेले सर्व सन्माननीय मान्यवर त्यापेक्षा जास्त सन्माननीय तुम्ही आहात कारण मतदानाचा हा काळ असतो त्यावेळेस आमच्यापेक्षा जास्त सन्मान तुमचा असतो कारण तुम्हीच आम्हाला निवडत असता आणि तुमच्यातूनच एक नेता तयार या निवडणुकीच्या निमित्तानं बंधूंनो विचार करणं फार महत्वाचं बनलेलं आहे आठवा तो काळ दोन हजार वीस एकवीसच्या सालामध्ये राज्यामध्ये कोरोनाचं संकट येऊन गेलं मुख्यमंत्री म्हणून उद्धवजी ठाकरे साहेबांनी विक्रम याशी कामगिरी केली उद्धवजी ठाकरे साहेबांच्या कामाचं कौतुक देशानं नव्हे तर जगानं केलं जगातले ही लोक जी फुटून गेलेली गद्दार लोक म्हणतात आमचे दखल तीस चाळीस देशांनी घेतली उद्धव ठाकरे साहेबांनी केलेल्या प्रामाणिक कार्याची दखल ही संबंध देशानं घेतली गेली आणि हे लबाड सांगतात की आमच्या फुटीची दखल कुणी घेतली तीस चाळीस देशांनी घेतली घेतली बी असेल देश बी ह्यांच्या मतदारसंघ एवढंच असतील आज संबंध राज्यामध्ये एक वातावरण वेगळं निर्माण झालंय संबंध राज्यामध्ये लढाई या सभेला या ठिकाणी शिवसेनेची जिल्हा संपर्क प्रमुख जे अभ्यासुनी सतत सगळी मांडणी करत असतात ते विजय दिवने साहेब या ठिकाणी आलेले आहेत त्यानंतर टाळ्यांच्या गजरामध्ये स्वच्छ सर आपण स्वागत करायचं आहे विजय दी देवणे साहेब जय संघामधून चाळीस मधील अजून एक तुमच्यातला आमदार देखील पळून गेला काय त्याचं नाव प्रकाश प्रकाश आंबेडकर खर तर ह्यांचं नाव प्रकाश चुकून पडलं अंधार पाहिजे होत कारण घडी रात्रीच्या अंधारात चट्यावर करून पळून गेले ज्या पक्ष प्रमुखांनी तुम्हाला बोलावून तिकीट दिलं ज्या पक्ष प्रमुखांनी तुम्हाला पोटच्या लेकरापेक्षा जास्त सांभाळलं ज्या पक्षप्रमुखांनी कायम तुमचा मुख्यमंत्री असताना आमदार म्हणून नाही त्या गोष्टी सहन केल्या त्या पक्षप्रमुखांना ऐनवेळी आजारी असताना झोपेत केसानं गळा कापण्याचं काम तुम्ही केलं निदान तुम्हाला मतदारांचा तरी सन्मान ठेवायचा हवा होता ह्यांचं काम विदूषकातल्या जोकरासारखं झालंय एकदा ते छत्री घेऊन यायचं बाहेर लोकांपुढे भाई। गोल गोल छत्री फिरवायची त्या पात्रातून माग यायचं लगेच टी शर्ट आणि चड्डी घालून बारकी सायकल फिरवत यायची वेगवेगळे कला आविष्कार दाखवायचे आणि मला कळलं गुवाहाटीत भांडण झालं यांना चोप दिला तिथं खरं आहे ना, ना। म्हणजे ही तर खरं मतदारसंघासाठी लाजरवाणी गोष्ट आहे मला फक्त एवढंच म्हणायचं आहे जाईल तिथं माती खाणाऱ्या माणसाला तुम्ही आता मातीत घाला मला बरच कारणा मग कळलं ह्या पट्ट्यानं म्हणे अब्जावधी रुपयाची जमीन खरेदी केली सगळीकडे उतारा देखील आला म्हणे यांचा म्हणजे तुमच्या कोल्हापूर जिल्ह्यातून तुमच्या या दोन तीन मतदारसंघाचा लोकल मिनी आदानीच झाला म्हणायचं हा खऱ्या अर्थानं आज विचार केला तरी विकास बाता मारतात हजारो कोटी विकासाचा निधी आणला एक रांजण असतं बघा त्याला खालून भोक असत वरून किती पण पाणी वाता ती भोकात सगळं पाणी जात दुसरीकडे तस ह्यांच्या रांजनाला टक्केवारीच भोक आहे वरून कितीही निधी होता पाणी दुसरीकडे जिरपतय आणि गडी वरतून अजून आव आणतो असा कि साधू संतांचा जणू युग पुरुषाचा अवतार असल्याचा आव आणतो ही तर खरं तर सर्व पित्री आमोशाला जनमलोय मी सांगतो तुम्हाला आणि आज तालुक्यामध्ये तुम्ही विकास कामाच्या गप्पा मारता खर तर तुम्हाला सांगतो जनतेचा मूड असा आहे तुम्ही एक विकासाच काम कमी करा एक तुम्ही खऱ्या अर्थानं आमच्यासाठी फक्त गद्दारी तेवढी करू नका तुम्ही दिलेलं मत पाच वर्ष तो माणूस त्याच पक्षात राहू शकत नसेल मला एक विचारायचं आहे भविष्यकाळात तरी तो तुमच्या मताशी बेईमानी कसा करणार नाही हे सांगा माझं तर एकनाथ छिंदेंना सुद्धा आव्हान आहे तुम्ही जपून राहावा ह्या माणसासोबत हा रडून रडून डोळा सुजवतो स्पिरिट डोळ्यात वत्तो डोळ्यातून ठेट काढतो परंतु हा कोणाशी गद्दारी करल काही नियम नाही उद्या जागा कमी पडल्या तर एकनाथ शिंदेच्या पालावरून देवेंद्र फडणवीस या पालावर जायला ह्या ना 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 चला पद सब सरकार लोकांना शरद चंद्रजी पवार साहेब उद्धवजी ठाकरे साहेब आणि काँग्रेसच्या राहुलजींच्या विचारांवर खऱ्या अर्थाने जायचं आहे इतके दिवस महाराष्ट्र लुटून खाल्ला हजारो कोटीच्या गप्पा मारतात अरे लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणतात बदलापुरात खऱ्या अर्थाने बलात्कार झालेली आमची लाडकी बहीण नव्हती का महाराष्ट्रामध्ये आज दररोज तीन तीन ठिकाणी महिलांवर अत्याचार होतो लाज वाटते का तुम्हाला महाराष्ट्राचं सरकार चालवता तुम्ही आणि इथं येऊन पोस्टर वर बाता आणतात सरकार दमदार आणि आमदार कामदार आमदाराचं काम फक्त एकच जाऊ तिथं खाऊ काही लोक जातात तिथं स्वतःची छाप सोडतात के पी पाटील साहेब तुम्ही या गावात आला नवीन चार लोक असली तर तुम्ही त्यांच्याशी विनम्रतेने वागलात हात जोडले त्यांना नमस्कार चमत्कार केला तर त्यांच्यामध्ये तुमची छाप पडते परंतु हा उमेदवार हा आमदार वेगळाच आहे तो, तो स्वतःची चित्र बनवत नाही जाईल तिथं स्वतःचा उतारा तयार करतोय चांगली आठ दहा गावची रेशन कार्ड ह्याच्या नावावर असतील माझं तर स्पष्ट मत आहे एकदा जनधन सुद्धा चेक एवढी आहे की सुद्धा तीन हजार सोडत नसेल मला तर वाटतय आणि आता पन्नास खोक्यातला थोडासा भोग पाडलाय खोक्याला आता थोडं थोडं झिरपाय चालू होईल तुमचंच आहे काळजी करू नका सोडू तर अजिबात नका गावातच थांबा मधल्या मतदानाच्या आदल्या दिवशी उशीर पर्यंत थांबा घेतल्याशिवाय जाऊ नका आपलं छानून कार्यक्रम त्यांनी छानल्या अशा लोकांचा गपचिप कार्यक्रम लावा मतदानाच्या खोकड्याच्या आत गेल्यावर मशीन असते तिथं काय केलंय तुम्ही कुणाला देवेंद्राला सुद्धा कळत नाही गपचिप जावा आपलं मशालीचं जा बटन दाबा चिन्न मशाला आहे आई अंबाबाईचा प्रसाद आहे हा ही जगदंबेची तुळजा भवानी यायची मशाला अशी पेटवा की पुढच्या गद्दाराच्या बुडाला आग लागली पाहिजे एवढा लक्षात ठेवा आणि तुम्हाला सांगतो यांचा शेर भरलाय सगळ्यासोबत गद्दारी करा परंतु प्रामाणिक असलेल्या उद्धवजींसोबत तुम्ही गद्दारी केली एवढंच काय द्या दोन तीन तालुक्यानं तुम्हाला आमदार केला या मत टाकणाऱ्या जनतेसोबत सुद्धा तुम्ही गद्दारी केली माझ तर प्रामाणिक मत आहे तुम्हाला स्पष्ट सांगतो ही लोक राजकारणातून पडली तर पाहिजेतच पण वेळ अशी आणा असा पराभव करा की राजकारणातून संन्यास घेऊन आषाढी कार्तिकी मागी एकादशीला ती लोक टाळ चिपळ्या घेऊन चंद्रभागेच्या वाळवंटात टाळ दिसले पाहिजे हा रोष काय माझा उमेदवारावर आहे म्हणून नाही त्याचा काही माझा शेजाऱ्या बांधाला बांध नाही परंतु गद्दारी हा जो कलंक आहे त्यांनी किती जरी तुम्हाला सांगतो देवचा साबण आणला आणि सिंतॉलचा जरी साबण आणला तरी त्याच्या तोंडावरचा कलंक पुसणार नाही जवा पुढे जवा, जाऊन म्हणतील लेखर आपल्या बाबांनी अशी काय चूक केली होती की अजून आपल्या लोक तालुक्यातली त्यांच्या नावाने खोट बोलतात त्यांना वाईट बोलतात तरी त्यांच्या वेळेस म्हणू शकणार नाही बाळा मी ज्या पक्षाने मला तिकीट दिलं त्या पक्षाला झोपेत धोंडा घातला आणि मी गुवाहाटीला पळून गेलो म्हणजे ही ह्यांचं कर्तृत्व आहे कागदी घोडे नाचवतील अजून निधी आणायचा आहे म्हणतील निधी काय तुमच्यासाठी नाही पाच आलं तर त्यातलं पाच मधलं पाच शंभर आलं तर त्यातलं पाच त्यांना दहाचा बिरिएट चालू ठेकेदार लोक इंडोस्टॉल पान घ्यायला लागले ती ह्याचं काही खरं दिसत नाही म्हणते ती निवडणुकीच्या तोंडावर बऱ्याच योजनांचा धडा कागदावर उठवला आहे परंतु तुम्हाला सांगतो कागदावरच्या कामापेक्षा जमिनीवरचा काम करणं महत्वाचं आहे आणि जमिनीवरच काम करायचं असेल तर ती जी माती आहे ना माती त्या मातीशी घट्ट असणं महत्वाचं आहे आणि मातीशी नाळघट्ट असणारा एकमेव माणूस म्हणजे आमचे उमेदवार के पी पाटील साहेब आहेत उगाच उद्धव ठाकरे साहेबांना वाटलं नाही असं झुपीत की पाबा पाटील साहेबांना तिकीट द्यावं रांगणा गडी उद्या विधानसभेत गेला तर अध्यक्षाला सुद्धा आरेला कार्य करायला गप्प बसणार नाही तुम्ही आमदार निवडून देणार नाही तुमच्या घरातला एका सदस्याचा सन्मान करणार आहे अशी भूमिका पाच वर्ष हा लोकप्रतिनिधी पाठ पाडल्याशिवाय राहणार नाही त्यासाठी तुम्हाला खऱ्या अर्थानं ही परिवर्तनाची लढाई जिंकावी लागणार आहे वीस तारखेला ही खऱ्या अर्थानं आपण ही गद्दारी जी आहे ती मुळात सकट उपटणार आहे अजिबात ठाप बिप तोडाय नका सकत तो ही मुळा सकट गद्दारी काढा असं बीज पुन्हा तालुक्यातच उगवलं नाही पाहिजे काय झालंय वाढप्यांपेक्षा आचारी जास्त झाली त्यामुळं स्वयंपाक बिघडला पाच वर्ष तालुक्याचा ता स्वयंपाक बिघडला त्यामुळं लोकांची बी पोट बिघडली लोक अजून त्या पोट बिघडलेल्याच्या सरांड्या लागलेल्यातून मुक्त झालेली नाहीत आता इनो सोडा वीस तारखेला घ्या मस्त पैकी एकदाच पोट खाली करून घ्या आणि पाच वर्ष विकासाची भूक जी आहे ती तृप्तपणे आणि स्वाभिमानानं खऱ्या अर्थानं विकासाची भूक भागवून घ्या एवढं माझ्या खऱ्या अर्थानं तुमच्यामध्ये स्वाभिमान हा जिवंत आहे का नाही मला सांगा तुम्हाला वाटतं का बाबा आपल्या लोकप्रतिनिधीनं आपल्या सोबत गद्दारी केली त्या गद्दारीचा हिशोब तृप्ता करायचा आहे करू वाटतो का नाही मला सांगा मग तुम्ही ही गद्दारी मुळासकट सकट उपटणार आहात का नाही मला एकदा हात उंटवून सांगा तुमचा हा निर्धार के पी पाटील साहेबांना येत्या तेवीस तारखेला विधानसभेत पाठवणार आहे असे किती जरी आबिटकर बिबिटकर आले तरी जनतेचा सपोर्ट असेल तर असे लोक जमीन दोस्त करून त्यांच्या मातीत गाडून त्याच मातीतून पाऊल वाट निर्माण करून के पी पाटील साहेब विधान भवनात निश्चित जातील अशी खात्री बाळगून मी इथं थांबतो धन्यवाद